राशीन तालुका कर्जत येथे जमिनीच्या फेरफार व वाटपातील गैरव्यवहाराविरोधात सरोदे कुटुंबाचे जिल्हाधिकाऱ्याकडे आमरण उपोषण. अहिल्यानगर कर्जत तालुक्यातील राशीन गावातील जमिनीच्या वाटप प्रक्रियेत फेरफार क्रमांक दहा हजार एकशे पंचेचाळीस झालेल्या गंभीर चुका व अन्यायाविरोधात सरोदे कुटुंबियांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. सदर प्रकरणात संबंधित जमिनीचा फेरफार क्रमांक दहा हजार एकशे पंचेचाळीस असून माननीय तहसीलदार कर्जत यांनी आठ फेब्रुवारी दोन हजार अठरा रोजी दिलेल्या आदेशानुसार तेवीस सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी जमिनीचा ताबा देण्यात आला. परंतु अर्जदारांच्या मते या ताबा प्रक्रियेत प्रत्यक्ष स्थितीचा, वस्तीचा, कर्जाचा व न्यायालयीन आदेशाचा कोणताही विचार न करता चुकीच्या पद्धतीने वाटप करण्यात आले आहे. सरोदे कुटुंबियांनी दिलेल्या निवेदनात नमूद केले आहे की आमचे वडिलोपार्जित क्षेत्र गट नंबर नऊशे सत्तर दोन व नऊशे एकाहत्तर मध्ये असून आम्ही गेल्या सदोतीस वर्षापासून कसत आलो आहोत. त्या जमिनीवर पक्की घरे, विहिरी, बोर, गोठे, शेततळे, पाईपलाईन, जनावरांचे गोबर गॅस इत्यादी सुविधा असून अधिकाऱ्यांनी प्रत्यक्षात पाहणी न करता चुकीचा पंचनामा केला. परिणामी आमचे कुटुंब भूमिहीन आणि बेघर झाले आहे. तसेच त्यांनी हेही नमूद केले आहे की तहसीलदार कर्जत यांनी वाटप तक्त्यात नमूद केलेल्या अटीमुळे पतसंस्थेकडून घेतलेल्या शेती विकास कर्जाचे परतफेडीचे संकट निर्माण झाले असून पतसंस्थेने कर्जत आणि औरंगाबाद खंडपीठात दावे दाखल केले आहेत. या प्रकरणातील आर टी एस अपील क्रमांक एकशे पंधरा दोन हजार बावीस मध्ये जिल्हा अधिकारी अहिल्यानगर यांनी दिलेल्या आदेशाला तीन वर्षाहून अधिक काळ झाला असून अद्याप कोणतीही प्रत्यक्ष चौकशी किंवा फेरविचार झालेला नाही, अशीही तक्रार करण्यात आली आहे. सरोदे कुटुंबियांचे म्हणणे आहे की या अन्यायाविरोधात आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही आत्मदहनाचा मार्ग स्वीकारू. या प्रकरणाबाबत उपविभागीय अधिकारी कर्जत यांची अपील क्रमांक बत्तीस दोन हजार अठरा दिनांक पंधरा तीन दोन हजार एकोणावीसच्या आदेशाचे पालन न झाल्याची नोंद करण्यात आली आहे. सदर प्रकरणाची संपूर्ण चौकशी करून चुकीचा फेरफार क्रमांक दहा हजार एकशे पंचेचाळीस रद्द करून न्याय मिळवून द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे.
मी प्रवीण गुलाब सरोदे, राहणार राशीन, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर, आता सध्या राहणार शिरूर. अ, मी निवेदन देऊ इच्छितो की माननीय तहसीलदार कर्जत यांनी दिवाणी न्यायालयाच्या आदेशाच्या विरुद्ध निकाल केल्यामुळे, चुकीचा निर्णय दिले दिलेला असल्यामुळे आज ही परिस्थिती आलेली आहे. आणि त्याच्यानंतर प्रांताकडे अपील केल्यानंतर प्रांतांनी तहसीलदारचा निकाल अगदी चुकीचा आणि बेकायदेशीर आहे असं अ, न- हे करून अ, तहसीलदारला फेर चौकशीसाठी पाठवलं होतं. परंतु त- प- पुन्हा तहसीलदार कर्जत यांनी आहे तो निकाल तसाच ठेवला आणि पुन्हा आदेश पारित केला. नंतर आम्ही जिल्हाधिकारी साहेब अहमदनगर यांच्याकडं अपील दाखल केले असता त्या अपिलाचा निकाल आमच्यासारखा झाला. दिनांक सत्तावीस सात दोन हजार बावीस रोजी निकाल झाला आहे. आज त्या निकालाला अ, आदेश होऊन तीन वर्षे आणि तीन महिने झालेले आहेत, तरी माननीय तहसीलदार साहेब कर्जत हे कोणताही अ, याच्यावर अ, निर्णय घेऊ शकत नाही. याला कारण काय आहे काही सम सांगता येत नाही. परंतु ह्या निकालामुळे आमची आर्थिक बाजू अतिशय कमकुवत झालेली आहे. आम्ही बे पाणी याच्यामध्ये पूर्णपणे बेघर आणि भूमिहीन झालेलो आहे. हा जो फेर झालेला आहे तयार, तहसीलदार साहेबांनी जो फेर फेर तयार केला त्यांच्या आदेशाच्या अनुसाराने, तो दहा एकशे पंचेचाळीसचा फेर पूर्णतः रद्द करून ते त्यांनी पुन्हा फेर चौकशी घेण्यात यावी असं आमचं म्हणणं आहे.
माझं नाव मंजुळा प्रवीण सरोदे. मी इथं उपोषणाला बसलेली आहे. तहसील साहेबांनी माझा जर न्याय नाही मिळाला तर मी इथून ह्या उपोषणातून उठणार नाही. माझे सासू सासरे हे धक्क्यामुळं गेलेले आहेत. मी आता सध्या कलेक्टर ऑफिस पुढं बसलेली आहे. माझ्या कलेक्टर साहेबांनी माझी ही नोंद घ्यावी, नाहीतर मी उपोषण उपोषणातून उठणार नाही. किती दिवस लागू, मी इथंच बसून राहणार, उठणार नाही. माझ्या लेकरा बाळांसकट आज मी पाच वर्ष मी इथं भाजीपाल्याचा धंदा करून खाते, याच्यावर आमचं पोट भरतं का? ही साहेबांनी नोंद घ्यावी. हा, आणि मी माझ्या लेकरांना घेऊन इथं उपोषण करते. मी इथून उठणार नाही.
ओके.
हं.